उद्या खटाव येथे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असे ओपनचे मैदानाचे आयोजन केलेले आहे. तरी उद्याच्या मैदानात आपल्याला सर्व टॉपचे नंदी पाहायला मिळणार, कारण एकोणतीस तारखेला फलटण येथे फलटण केसरी म्हणून भव्य दिव्य ओपन मैदानाचे आयोजन केले होते, परंतु पावसामुळे हे मैदान कॅन्सल झाले. त्यामुळे उद्याच्या मैदानासाठी नक्कीच मुंबईमधील घाटावरचे सर्व टॉपचे नंदी नक्कीच या मैदानात आपल्याला पाहायला मिळतील, कारण अतिशय या दिवसात पावसामुळे अतिशय तुरळक मैदानं होतात आणि उद्याचं मैदान नक्कीच होणार, कारण सातारा परिसरात पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळे उद्या आपल्याला नक्कीच डोळ्याच्या पारणे पेटणाऱ्या लढाई पाहायला मिळतील, कारण सर्व टॉपचे नंदी या मैदानात येणार आहेत. तर अतिशय चुरशीच्या लढाई आपल्याला पाहायला मिळतील अशी आशा करतो आणि उद्या नक्कीच शर्यत पाहायला मजा येणार. धन्यवाद.